नमस्कार, मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
आज अ, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये जे निमशिरगाव गाव आहे त्या गावी आलेलो आहोत आणि अ, आपल्याला सांगायला आनंद वाटतो की ही जी लागवड आहे मानगा आणि बोरबेटची कंदापासून केलेली, ही शिरोळ तालुक्यातली पहिली लागवड आहे आणि अकरा जूनला अ, हे कंद लावण्यात आलेले आहेत. आणि अकरा जूनला कंद लावल्यानंतर आपण बघतोय बघा आता की अ, त्याला अशा प्रकारची जी पालवी आहे ती पालवी फुटलेली आहे. कंदापासूनची लागवड अतिशय महत्त्वाची आहे आणि अ, लवकर वाढ होण्यासाठी किंवा चांगल्या पद्धतीची बांबूची शेती करण्यासाठी कंदाची लागवड उपयुक्त पडू शकते, हे सातत्यानं अ, आपण पाहत आलेलो आहोत. तर या पद्धतीची लागवड इथं व्हावी अशी अ, जी काही धारणा होती ती करण्यात आलेली आहे आणि संजय कुंभार यांची ही शेती आहे.
नमस्कार, मी संजय शंकर कुंभार, राहणार निमशिरगाव येथील शेतकरी असून सदर शेतामध्ये बांबूची लागवड केलेली आहे. सदर हा बांबू हा मानगा आणि बोरबेडा जातीचा असून सदर बांबू लावण्यासाठी माननीय पाटलोबा पाटील चंदूरकर यांनी कल्पना केलेली आहे आणि त्यांच्या सदरचा प्रकल्प हा डॉक्टर देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या सुकन्या माननीय सौ रजनीताई मगदूम, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, डॉक्टर प्रसाद मगदूम यांच्या आशीर्वाद आणि त्यांच्या सहकार्याने करत आहे. आणि सदरचा बांबू अ, रोप लावून ही बाग ही अण्णांच्या शेजारीच होत असलेल्या अण्णांच्या स्मारकाशेजारीच होत आहे आणि आता मला सार्थ अभिमान वाटतो.
पद्धतीची बांबू आहेत आणि याला स- सर्वत्र मागणी असते. याचा उपयोग अ, फळझाडांना किंवा शेतातील पिकांना अ, पिकासाठी हे टेकू म्हणून लावण्यासाठी उपयोग होतो आहे. तस- तसेच हस्तकला, अ, वेगवेगळ्या कामासाठी हा बांबू उपयुक्त आहे.
कंदापासूनची लागवड कोकणात मोठ्या प्रमाणात केली जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम भागातील चंदगड, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड येथेही अशा पद्धतीची लागवड केली जाते. पण कोल्हापूर जिल्ह्यातील पूर्व भागात म्हणजे हातकणंगले, शिरोळ यामध्ये अशी लागवड मोठ्या प्रमाणात प्रथमच केली गेली आहे. निमशिरगाव, तमदलगे ही गावे तशी कमी पाऊस पडणारी आहेत. बोरबेट व मानगा बांबूची कंदापासूनची लागवड करून पर्यावरणपूरक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतो आहे. कंद लावण्यापासून त्याची वाढ दोन ते तीन आठवड्यात कशी झाली आहे हे आपण पाहत आहोत. या पद्धतीची लागवड यशस्वी करून शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळवून देण्याचा प्रयत्न यातून केला जातो आहे.